तर या मिरवणुकींच्या बातम्यांवर, आपल्या अपडेट्सवर आपल्यावर नजर असणारच आहे. तुर्तास एक पुढची बातमी आपण पाहणार आहोत. मनोज जरांगेचे समर्थक गंगाधर काळकुटेंकडून सुप्रीम कोर्टात कॅव्हेट दाखल करण्यात आलाय. आधी मराठा समाजाची बाजू ऐकून घ्या असं काळकुटे यांनी म्हटलेलं आहे. बाजू ऐकल्याशिवाय GR रद्द करू नका असं काळकुटे यांनी म्हटलेलं आहे. Gangadhar Kalkute हे जरांगेंचे निकटवर्ती आहेत. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. मनोज जरांगेंचे समर्थक गंगाधर काळकुटेंकडून सुप्रीम कोर्टात आता कॅव्हेट दाखल करण्यात आलेला आहे. बाजू ऐकल्याशिवाय GR रद्द करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, काय अधिक माहिती या संदर्भात?
Gangadhar Kalkute हे त्यांचं जे अष्टप्रधान मंडळ असल्यासारखं आहे की जे या सगळ्या आंदोलनाचं नियोजन करत असतात त्यापैकी एक आहेत. म्हणजे मांजरसुंभा इथे पहिली जी सभा झाली होती ती Gangadhar Kalkute यांनीच त्या सभेचं सगळं नियोजन केलं होतं. तर ते कॅवेट काय आहे, तर हा एक लॅटिन शब्द आहे, पण महत्वाचं काय आहे तर आता दिसतं आहे की श्री छगन भुजबळ आणि बाकीची मंडळी की आता जो मराठा समाजाला जो GR काढून सरकारनं कुणबी समाजाचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी काही नियमन केलेलं आहे त्याला आव्हान देण्याची शक्यता आहे. ते लक्षात घेऊन Gangadhar Kalkute हे सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट दोन्ही ठिकाणी गेलेले आहेत. आणि कॅवेटचा अर्थ असा असतो की माझी बाजू ऐकून घेतल्याशिवाय या संदर्भामध्ये कोणताही तुम्ही आदेश देऊ नका. आणि सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट दोन्हीकडेही हे कॅव्हिएट दाखल करून घेण्यात आलेलं आहे असं Gangadhar Kalkute यांनी म्हटलंय. म्हणजे काय, तर उद्या जाऊन हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टाने ह्या संपूर्ण GR ला स्थगिती देण्याची प्रक्रिया जर सुरू केली तर आधी यांचं म्हणणं काय ते ऐकून घेऊनच मग त्याला स्थगिती किंवा पुढचा कोणताही कायदेशीर निर्णय द्यावा असं अपेक्षित आहे. आणि ज्या तातडीनं ते सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टात गेले तर त्याचा अर्थ असा की GR मुळे मराठा समाजामध्ये संभ्रम आणि ओबीसी मध्ये जी अस्वस्थता आहे त्या अस्वस्थतेबद्दल चर्चा सुरू असताना एक प्रकारची भीती पण आहे की या GRच्या विरोधामध्ये काही लोक न्यायालयामध्ये जातील आणि त्यामुळे लगोलग त्या GR ला स्थगिती मिळेल.
नक्कीच राहुल सर, आपण तुम्हाला थोडंसं थांबवतोय. ज्यांनी हे कॅव्हेट दाखल केलंय ते Gangadhar Kalkute आपल्यासोबत फोन लाईनवर उपस्थित आहेत. राहुल सर, तुम्ही प्रश्न विचारू शकता.
तर काळकुटे साहेब, एक तुम्हाला असं का वाटलं की एवढ्या तातडीनं आपण सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टामध्ये गेलं पाहिजे? कशी तयारी केली तुम्ही आणि दोन्हीकडं सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टमध्ये हे कॅव्हिएट दाखल झालेलं आहे का?
हो, दोन्हीकडे हा दाखल केलेला आहे. आणि सर, कुलकर्णी सर, काही लोक तयारी करतायत कोर्टात जाण्याची, काही लोक कोर्टात ऑलरेडी गेलेले सुद्धा आहेत. सुप्रीम कोर्टातूनही माहिती मिळते आणि हायकोर्टातूनही माहिती मिळते आम्हाला की काही अतृप्त आत्मे मराठा समाजाला जेव्हा काही मिळत असेल त्या प्रत्येक वेळी कुणी कोर्टात जातात आणि कुणी रस्ता विरोध करतात. आणि याची काळजी म्हणून कालच आम्ही याबाबत संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनाही माहिती दिलेली आहे. आणि मराठा समाजाची, मनोजदादाची आणि आमची सगळ्याची बाजू ऐकून घेतल्याशिवाय माननीय कोर्टाने यात कुठलाही निर्णय देऊ नये, कुठल्या या GR ला स्टे देऊ नये किंवा या GR रद्द करू नये किंवा या GR ला असंच चालू राहू द्यावं. GRचे आमच्या समाज कसा कायदेशीर आहे आणि मराठा समाजासाठी याचा फायदा असून कुठल्याही समाजाला याचा काही धोका नाही, हे आम्ही माननीय कोर्टाला पटवून देणार आहोत.
नाही काळकुटे साहेब, एक मोठी मोठी ब्रेकिंग बातमी तुम्ही मला सांगितली आणि जरा महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना विस्ताराने सांगा की हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये या GRच्या विरोधामध्ये किती याचिका दाखल झाल्यात आणि कोण याचिका करते की ज्यामुळे तुम्हाला असं वाटलं की आपण तातडीनं या GRच्या संदर्भामध्ये कॅव्हिएट दाखल केलं पाहिजे.
त्या हो. माननीय सुप्रीम कोर्टात कुणीतरी दवे म्हणून गेल्याची माहिती आहे आणि माननीय हायकोर्टात मुंबईमध्ये कुणीतरी एक NGO आहे, त्याचं नाव आम्हाला आता थोड्या वेळात कळल. काल सुट्टी असल्यामुळे ते मिळालं नाही, कदाचित आज किंवा सोमवारी सगळं आम्ही तुम्हाला स्पष्ट करू. परंतु माननीय हायकोर्टात
मला वाटतं की काळकुटे साहेब एक मिनिट, तुम्ही एक महत्वाची महत्वाची ब्रेकिंग बातमी आम्हाला सांगितली की या GRच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये ऑलरेडी याचिका दाखल झालेल्या आहेत आणि हे कळल्याबरोबर तुम्ही लगोलग हायकोर्टात गेलात.
हो
मनोज जरांगे पाटील यांच्याशी तुमची सविस्तर काय चर्चा झाली आणि सॉरी तुम्हाला मगाशी मी तोडलं, पण तुम्हाला काय सांगायचं होतं तेही सांगा.
हो मनोज दादाला सांगितलंय की दादा आपण तुम्ही एवढा 7 उपोषण केले, हे 8वं जीव घेणं उपोषण केलं आणि मराठा समाजाला तुम्ही हे GR मिळवून दिला. मराठवाड्यातल्या Hyderabad Gazette च लागू आपल्यामुळं झालंय आणि हे काही लोकांना खुपतंय, हे काही OBC नेत्यांना आणि त्यांच्या काही बगल बच्चांना हे सहन होत नाही आणि राज्य सरकारनं सुद्धा सकारात्मक भूमिका घेऊन हे सगळं केलेलं असताना काही लोक 3 तारखेलाच एक अर्ज आलेला आहे माननीय हायकोर्ट मुंबई येथे आणि एका NGOच्या मार्फत, आणि माननीय सुप्रीम कोर्टात सुद्धा एक अर्ज आलाय आणि त्याच्यामुळे आम्हाला वाटलं की बाबा हे जाणून लवकरात लवकर सुनावणी घेतील. जसं आमच्या परवानगीच्या बाबतीत अचानक कोर्टात सुनावणी सुरू झाली, आम्हाला अनेक निर्णय, धक्कादायक निर्णय लागले, तशा पद्धतीचं काही आमच्या बाबतीत होऊ नये. मनोज दादांनी आणि मराठा समाजाने एवढं मुंबईत आंदोलन केलं, राज्य सरकारनं चांगला प्रतिसाद दिला आणि त्याच्यावरून हे सगळं मिळालेलं असताना आता त्यात कुणीतरी मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं आमची बाजू ऐकून घेतल्याशिवाय, राज्य सरकारची बाजू ऐकून घेतल्याशिवाय मनोज दादांची बाजू आणि मराठा समाजाचं काय म्हणणं आहे हे ऐकलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच निर्णय करावा.
मी काळकुटे साहेब तुम्हाला एक मिनिटासाठी थांबवतो. NDTV वरती सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी आधी आपण सांगू की सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भामध्ये एक याचिका ऑलरेडी दाखल झालेली आहे की जी GRच्या विरोधात आहे.
हो
तशीच एक याचिका हायकोर्टामध्ये दाखल झालेली आहे आणि कुठल्या तरी NGOची आहे असं काळकुटे यांना कळाल्याच्या नंतर या दोन याचिकांना विरोध म्हणून त्यांनी ते कॅव्हेट दाखल केलंय. मला एक सांगा की हे कॅव्हेट दाखल करताना, कारण ते 5 पानाचं कॅव्हेट आहे, तुम्ही आत्ताच मला ते पाठवलं, मी काही पूर्ण वाचलेलं नाहीये, पण साधारणपणे तुम्ही कोणत्या विधिज्ञाशी चर्चा केलेली आहे आणि कॅव्हेट हे आमचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय करू नये असं जरी असलं तरी त्याच्यामध्ये ह्या 5 पानामध्ये तुम्ही लिहिलंय काय त्या कॅव्हेटमध्ये?
जे काय त्याचं नियमानुसार असतं, जे काय माहिती द्यायची असते ती असते. आणि आमचे हायकोर्टातले वकील ॲडव्होकेट मोरे साहेब आहेत, त्यांनीच मला त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी सविस्तर सांगितल्यानंतर आम्ही हे माननीय सुप्रीम कोर्टात दाखल केलेलं आहे. त्याचा आज सकाळी आम्हाला नंबर मिळाला आहे. आम्ही परवा दिवशीच ऑलरेडी दाखल केलं होतं, पण काल सुट्टी असताना आम्हाला तो नंबर मिळाला नव्हता, म्हणून आपल्याला कुणाला ते पाठवलं नव्हतं. आज सकाळी नंबर मिळाल्याबरोबर मी आपल्याला सर्वप्रथम पाठवले आणि नंतर सगळ्या चॅनलला पण पाठवले. आणि मनोज दादाला कालच कल्पना दिली की उद्या नंबर येतोय म्हणून. आणि दुसरा विषय की त्याच्यात जे नियमाने असतं की सुप्रीम कोर्टात जसं बाजू मांडायची असते, जसं का त्यांनी याचिका दाखल केल्यानंतर किंवा अजून काही याचिका येणार आहे त्याच्यात, आणि त्या सगळ्या ज्यावेळेस सुनावणी होईल त्यावेळेस आमची बाजू प्रत्येक याचिकेत आमची बाजू ऐकून घेतल्याशिवाय माननीय न्यायालयाने कुठलाही निर्णय देऊ नये. स्टे असेल किंवा तो GR रद्द करायचा असेल किंवा बाकी अजून प्रक्रिया आहे.
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे. हा एक लॅटिन शब्द आहे कॅव्हेट आणि त्याचा अर्थच असा असतो की माझं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय तुम्ही पुढची कोणतीही कृती करू नये. खास करून कौटुंबिक वाद, संपत्तीचे वाद ह्या संदर्भामध्ये कॅव्हेट आपण आणतो. तुम्ही आता बोलताना असं म्हणालात की राज्य सरकारनं आम्हाला म्हणजे न्याय दिला असा तुमचं म्हणणं आहे. आता हे जे लोक न्यायालयामध्ये गेलेले आहेत तर त्यावेळेला तुम्ही राज्य सरकारकडे पण काही अपील करणार आहात का? कारण मनोज जरांगे पाटील असं म्हणाले होते की हा GR टिकवण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे.
हो, नक्कीच नक्कीच. माननीय मुख्यमंत्री साहेब आणि राज्य सरकार यांनी तो GR टिकवला पाहिजे. उपसमितीचे अध्यक्ष असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, या सगळ्यांनी या GR ची जबाबदारी घ्यावी हे मनोजदादांनी स्टेजवरून ठणकावून सांगितलंय. किंवा याच्यात काही दुरुस्ती करायची असेल किंवा कायद्याचे कुठले अजून शब्द घालायचे असतील तर ती सगळी जबाबदारी राज्य सरकारवर आहे. आणि राज्य सरकारच्या वतीनं विखे पाटील साहेबांनी तो शब्दही दिला आहे आणि मुख्यमंत्री महोदय आणि राज्य सरकारने तर टिकवतील अशी आम्हाला आशा आहे. आणि मनोज दादांना त्यांनी शब्द दिलाय, त्याच्यामुळं.
काळकुटे साहेब, वेळेची मर्यादा आहे. Thank you so much, तुम्ही आम्हाला हे कळवलं. परंतु आता NDTV वरती दोन मोठ्या ब्रेकिंग बातम्या. एक, सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टामध्ये ऑलरेडी ह्या GRच्या विरोधामध्ये याचिका दाखल झालेल्या आहेत आणि Gangadhar Kalkute यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करून या याचिकेच्या संदर्भामध्ये पुढे सुनावणीच्या दरम्यान मराठा समाजाचं मत ऐकल्याशिवाय काहीही करू नये असं एक कॅव्हिएट दाखल केलेलं आहे आणि दोन्हीही कोर्टामध्ये ते कॅव्हिएट सन्माननीय कोर्टाने दाखल करून घेतलेलं आहे अशी माहिती आहे.
निश्चितच राहुल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.